नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आपण हिरवे मटार स्टोअर कसे करायचे वर्षभरासाठी ते आपण बघणार आहोत. तर आज थोडी वेगळी पद्धतीने बघणार आहोत. ह्याच्या आधी आपण एक रेसिपी टाकलेली आहे बघा, एक किंवा दोन दोन असतील रेसिपी आपल्या. रेसिपीमध्ये आपण सांगितलेलं आहे की मटार स्टोअर कसा करायचा आहे वर्षभर, शिजवून वगैरे आपण तो बघितले होत बघितला होता. तर त्याच्यापेक्षाही सोपी पद्धत, काहीच त्याच्यामध्ये मेहनत वगैरे काही घ्यायची नाही आपल्याला, तरीही मटार आपला वर्षभरासाठी स्टोअर कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. तर हा बघा, हा तीन किलो मटार मी आणला होता मार्केटमधून आणि तीन किलो मटार आपण इथं सोलून घेतलेला आहे. लगेच सोलून घ्यायच्या शेंगा, ते फ्रीजमध्ये चार दिवस ठेवायच्या, नंतर ते तसं करत बसायचं नाही, पटदिशी सोलून घ्यायच्या. आणि सोलताना काय करायचं, मोठे जे दाणे आहेत ते बाजूला काढायचे आणि बारीक कोवळे दाणे आहेत ते बाजूला काढायचे. हे बघा, कारण स्टोअर केल्यानंतर हे कोवळे दाणे असतात ते खराब होण्याची शक्यता जास्त, त्यामुळे हे कोवळे दाणे बाजूला काढायचे आणि हे ते स्टोअरमध्ये नाही घालायचे, आपण स्टोअर करणारे त्याच्यामध्ये नाही घालायचे, ते वापरून टाकायचे. आणि हा मटार जो आहे टपोरा, तो मटार आपण स्टोअर करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण शेंगा सोलून घेतलेले आहेत बघा आणि मटर काढलेले आहेत. आता ह्याच्यातले मटर आपण निवडायचे, काही खराब वगैरे असतील, एखादा जातोच सोलताना, किती लक्ष ठेवलं तरी एखादा जातोच नाही का. तर खराब असलेला मटर काढून टाकायचा. आणि मटराच्या शेंगा सोलल्यानंतर त्याच्यामध्ये ओलसरपणा असतोच बघा, थोडंसं असं पाणी आपल्या हाताला लागत असतं, ओलसर असं असतं मटर. तर त्याच्यासाठी काय करायचं, हे थोडंसं आपण एका सुती कापडावरती पसरवून घ्यायचं. तर काही वेळासाठी आपण काय करायचं, काही वेळा म्हणजे काय दहा ते पंधरा मिनिटं फक्त असं थोडंसं पसरवून घ्यायचं याला. आणि खराब जर मटार असेल तर काढून टाकायचे बघा. आणि मटार सोलल्यानंतर पण जास्त दिवस ठेवायचे नाहीत, नाहीतर लगेच मटार खराब व्हायला सुरुवात होते. तर हे असं चांगलं पसरवून घ्यायचं एक पंधरा वीस मिनिटं, त्याच्यातला जो ओलावा आहे तो निघून गेला पाहिजे. म्हणजे काय होतं तर जो बर्फ जमा होतो ना मटारवरती तो होत नाही आणि मटारचे दाणे पण आपले व्यवस्थित राहतात, मग वर्षभर राहतात चांगले. आता जरा स्वस्त आहे मटार, तर आता ते स्टोअर करून ठेवायचे बघा. हे बघा, असं ठेवायचं, घरातच ठेवायचं सावलीला. एक पंधरा वीस मिनिटं म्हटलं तरी ठेवूया आपण. आणि नंतर ना ते स्टोअर कसं करायचं मी तुम्हाला सांगते. तर बघा वीस मिनिटं झालं आपण असं पसरून ठेवलं होतं. आणि हे जे कापड आहे कॉटनचं, आपण हे किचन टॉवेल घेतलं होतं, आपण हे किचन टॉवेल आहे ते घेतलं होतं. हे बघा असं ओलसर आपल्याला लागायला लागले, म्हणजे हे जे त्याच्यातली आर्द्रता होती कॉटनच्या कपड्यामुळे काय होतं ते शोषून घेतली जाते आणि हे चांगले ड्राय होतात. आता आपल्याला हे स्टोअर कसे करायचे, तर मार्केटमध्ये जे ब्लॉक बॅग मिळतात त्याच्यात जरी तुम्ही स्टोअर केलं, पॅक केलं तरी चालतं. किंवा मग आता बघा हे आईस्क्रीमचे डबे असतात आपल्याकडे, घरामध्ये आपण काही पार्सल वगैरे आणतो किंवा सोनपापडीचे वगैरे डबे असतात बघा, त्याच्यामध्ये आपण हे स्टोअर केलं तरी चालणार. याप्रमाणे भरायचं याच्यामध्ये. मग आपण शिजवून घेतलाय नाही, थंड पाणी नाही, गरम पाणी नाही, तसलं काही भानगड केलेली नाही यावेळी. तसे आपण तोही वेळ आपल्याला टाकलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे तो, पण आता ती झंझटच नाही आपल्याकडे. आता इतके सोप्प सोप्या पद्धतीने जर ते स्टोअर होत असतील तर आपण ती झंझट करायची नाही. आता असं आईस्क्रीमचे डबे आहेत बघा हे, त्याच्यामध्ये आपण भरतोय. किंवा छोटे छोटे कंटेनर मिळतातच डीमार्ट मध्ये वगैरे, हवा बंद डबे असतात बघा, ते घेतले तरी चालणार आहेत. बघा आता तीन किलो आहेत त्या शेंगा सगळं बसलेल्या ह्याच्यामध्ये. जे मटर काढले होते आपण तीन किलो शेंगा सोलून सगळे बसले आहेत बघा. हे बघा, इतकी सोपी पद्धत असताना जास्त आपण झंझट करत बसायचं नाही. बघा दोन डब्यामध्ये तीन किलो मटार आपले स्टोअर झालेले आहेत. आता ह्या हे जे मटार आहेत ते आपण फ्रीझरमध्ये, म्हणजे जिथे आपण आईस्क्रीम वगैरे बनवतो तिथं हे ठेवून द्यायचं. किती सोपी पद्धत होती ना. आवडली असेल तर पटकन लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी पहा करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. आणि आयडिया आवडली असेल तर पटकन लाईक करायचं सगळ्यांनी. असे डबे असतात सगळ्यांकडे, असे डबे भरून आता हे मी ठेवून देणार आहे बघा, एक वर्षासाठी आपण ठेवून द्यायचं. शक्यतो आपल्याला त्याच्यामध्ये हवा नाही गेली पाहिजे, हवा बंद डबे असावेत. आता ह्याला आपण झाकण लावले त्यामुळे काही प्रश्नच नाही. अगदी तुम्हाला आणखी वाटत असेल तर टिश्यू पेपर वगैरे वरती ठेवला तरी चालेल. तर हे डबे आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊया, एका वर्षासाठी आपण हे स्टोअर करून ठेवायचं. कारण आता थोडे थोड्या दिवसात बघा आपल्याला हे मटर मिळणं बंद होईल आता, आणि महाग पण मिळतात बघा, जरी मिळाले तरी महाग मिळतात. आणि आता खूप स्वस्त आहेत बघा, एकदम घ्या आणि हे असे स्टोअर करून नक्की ठेवा.